करमाळा जामखेड रस्ता गेल्या काही महिन्यांत अत्यंत खराब अवस्थेत पोहोचला असून संपूर्ण मार्गावर मोठमोठे खड्डे निर्माण झाले आहेत. रोज शेकडो दुचाकी, चारचाकी तसेच अवजड वाहने या मार्गावरून धावत असतात. पावसाळ्यातील पावसामुळे आणि नंतरच्या वाढत्या ऊस वाहतुकीमुळे रस्त्याची मोठी दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी रस्त्याची खडी उघडी पडली असून काही ठिकाणी रस्ता खचला आहे. वाहनचालकांना आता या मार्गावरून प्रवास करणे अवघड झाले असून प्रवासासाठी दुप्पट वेळ खर्च करावा लागत आहे. रस्ता उखडल्याने रात्री अपरात्री वाहन चालवणे धोकादायक बनले आहे. अलीकडे छोटे मोठे अपघातही वाढले आहेत. गाड्या खड्ड्यात आदळून वाहनांचे नुकसान होत आहे. या रस्त्यावरून पोथरे, आळजापूर, कामोणे, बिटरगाव, जवळा आदी भागातून विविध कारखान्यांना ऊस वाहतूक केली जाते. ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर आणि ट्रॉली या रस्त्यावरून पलटी होण्याचा धोका स्थानिकांनी व्यक्त केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने हा रस्ता तातडीने दुरुस्त करावा अशी मागणी पोथरे, आळजापूर, बिटरगाव आदी परिसरातील नागरिकांनी केली आहे. तसेच ही गंभीर परिस्थिती लक्षात घेऊन आमदार नारायण पाटील यांनीही त्वरित हस्तक्षेप करावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.